एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार किशोर दराडे यांच्याकडून अपक्ष डमी उमेदवार किशोर दराडे यांच्यावर माघार घेण्यासाठी दबाव असल्याचा आरोप करण्यात येत आहे. दुपारी विभागीय आयुक्तांच्या कार्यालयात झालेल्या गोंधळानंतर डमी उमेदवार किशोर दराडे यांना पोलिसांनी आई वडिलांच्या ताब्यात दिलं आहे. डमी उमेदवार किशोर दराडे यांना आई वडिलांच्या ताब्यात देऊन पोलीस बंदोबस्तात पोलीस घरापर्यंत सोडणार आहेत. अपक्ष डमी उमेदवार किशोर दराडे यांच्यासाठी विवेक कोल्हे विभागीय आयुक्तांच्या कार्यालयात आले होते. जीवाला धोका असल्याचं सांगितल्यानंतर दुपारपासून डमी उमेदवार किशोर दराडे यांनी nashik रोड पोलीस ठाण्यात गेले होते. nashik शिक्षक मतदारसंघातील डमी उमेदवार किशोर दराडे यांच्या माघारीसाठी शिंदेच्या शिवसेनेने पोलीस ठाण्यात गोंधळ घातला. डमी उमेदवार किशोर दराडे यांनी माघार घ्यावी यासाठी पोलीस ठाण्यात शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी ग- एकच गर्दी केली होती. दुपारी विभागीय महसूल आयुक्त कार्यालयात आमदार किशोर दराडे यांच्याकडून डमी उमेदवार किशोर दराडे यांना मारहाण झाल्याचा आरोप देखील आहे. Lokshastranews साठी विशेष प्रतिनिधी, nashik रोड.